नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले वीस क्विंटल जास्ती दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेले चौदा क्विंटल जास्ती दर पाच हजार सहाशे चो पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी अवकालेले चौदा क्विंटल जास्ती दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी अवकालेले नऊ क्विंटल जास्ती दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्ती दर पाच हजार एकशे.